नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, शेवटचा काळ आहे, अंतिम टप्पा आहे. कमीत कमी खर्चात ह्या वातावरणात सुद्धा आपण मॅजिक स्प्रे बोर्डो ह्या विषयावर काम केलं आणि चांगल्या पद्धतीने आपले पैसे वाचले आणि काडी सुद्धा आपली पानं शेवटपर्यंत चांगली टिकली. आता आहे फक्त शेवटचा टप्पा, काडीची मॅच्युरिटी. मी बऱ्याच वेळा सांगत होतो की 90 दिवसापासूनच काडी पिकायला चालू होते आणि ती 120 दिवसापर्यंत पिकते. 90 दिवसाच्या अगोदर काडी फक्त खालून थोडीफार पांढरी पडायला चालू होते. अजून अवकाश आहे आपल्याला जवळजवळ 40 ते 45, 50 ते 60 दिवसापर्यंत, म्हणजे 40 ते 60 दिवसापर्यंत आपल्याला अजून अवकाश आहे. पण तरी सुद्धा ज्या बागायतदारांना, मी काय म्हटलं, ज्या बागायतदारांना काडीची पक्वता खूपच कमी वाटते, फक्त अशा बागायतदारांनीच, सर्वांनी नव्हे, एकरी 1 लिटर लस्टरची एक फवारणी द्या. काडीच्या पक्वतेचं स्पीड तुम्हाला चांगलं वाढलेलं दिसेल. आणि PDH 5 gram, boric acid 2.5 gram, sulphur 1 gram आणि 6BA 10 ppm यशचा 6BA घ्या प्रति लिटर पाण्यासाठीचं हे प्रमाण. अशा पद्धतीने एक 2 किंवा स्प्रे घ्या. लस्टरचा एक स्प्रे बास आहे. PDH boric acid sulphur 6BA 2 spray घ्या. आपल्याला बागेच्या काडीची पक्वता तुफान मिळालेली दिसेल. पानं मात्र चांगली टिकवा, त्याच्यावर अनेक व्हिडिओमध्ये आपण चर्चा करत आलोय. त्याला ट्रायको आणि सुडोच्या फवारण्या नेमक्या वाढवण्याचा प्रयत्न करा, 100% आपल्याला चांगला फायदा होऊन जाईल. बागायतदार बंधू, पण पान मात्र पानाचं थोटूक असू द्या, ते मात्र शेवटपर्यंत टिकवण्याचा प्रयत्न करा. आपली जी चळवळ चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी, ह्यासाठी चॅनल जास्तीत जास्त फॉलो करा. मी आपल्याला विनंती करेन की आपल्या कंपनीचं यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीचं आपण सभासदी व्हावं. ट्रेनिंगही आपण येत्या 13-14 सप्टेंबरला तासगावला देतोय, त्या प्रशिक्षणाला सुद्धा आपण अवश्य यावं. आणि प्रत्येक रोगाचं, प्रत्येक किडीचं लाईफ सायकल समजून घेऊन, पीक पोषण कसं करायचं हे समजून घेऊन शेती करण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.